आणि राज्याच्या एकंदरीत निवडणुका आणि पाचव्या टप्प्याच्या निवडणुका यामध्ये राजसाहेबाचा महत्त्वाचा वाटा राहिला आहे. मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याची भूमिका राजसाहेबांनी केली आहे. त्यांचे भेटून आभारही व्यक्त करायचे होते. मधल्या गडचिरोलीपासून मुंबईच्या प्रवासात मी त्यांना भेटलो नाही, पण आज मुंबईत आल्यावर त्यांची भेट घेणे आणि त्यांचे आभार मानणे हेही महत्त्वाचं आहे. आणि मुंबईच्या सुद्धा ज्या निवडणुका आहेत त्यामध्येही त्यांची भूमिका महत्त्वाची आहे, नाशिकमध्येही महत्त्वाची आहे. त्यांनी ज्या पद्धतीने पुण्यामध्ये आव्हान केलं, मोठा फायदा आम्हाला त्या ठिकाणी पुण्यामध्ये झाला आहे. राजसाहेबाच्या एकंदरीत भूमिकेमुळं महाराष्ट्रामध्ये आम्हाला महायुतीला बळ मिळालं आणि पुढच्या काळातही महायुतीला त्यांचं बळ मिळेल ही अपेक्षा आम्हाला आहे.
सर, मुंबईतील मुंबईतील मराठीचा टक्का बघता मनसेवर काही महत्वाची जबाबदारी दिली देण्यात आली का?
मल्लिकार्जुन खरगे असे म्हणतायत की
कारण मुंबईत सगळा सर्वाधिक मराठी
तर उद्धव ठाकरे नंतर जे दुसरे मतं आहेत ती राज ठाकरे यांच्याकडे आहेत.
ते राज ठाकरे.
राजसाहेबांनी सतरा तारखेला मोदींच्या सभेत त्यांची भूमिका ते मांडणारच आहे, पण त्यांना मी अजून विनंती केली आहे, आशिष शेलारजी, देवेंद्रजी सर्वांनीच महायुतीच्या नेत्यांनी विनंती केली आहे, अजून काळ त्यांनी जास्तीचा अठरा तारीख आहे त्या काळात द्यावा, जेणेकरून महायुतीच्या उमेदवाराला बळ मिळेल.
नक्कीच.
मल्लिकार्जुन खरगे असे म्हणतायत की भाजपच्या दोनशे पेक्षा जास्त जागा येणार नाहीत असं मी लिहून देतो, असं देखील ते म्हणतात.
पृथ्वीराज चव्हाणांनी पण सांगितलंय की अडीचशे जागा.
कसं बघतायत मल्लिकार्जुन खरगे म्हणून.
काँग्रेस पार्टी विरोधी पक्षनेता सुद्धा बसवू शकणार नाही त्यांच्या भरोशावर, ही स्थिती काँग्रेसची राहणार आहे. दोनशे चाळीस सीट लढणारी काँग्रेस कसा काय प्रधानमंत्र्याचा विचार करू शकतो? आणि विरोधी पक्षनेता बनवण्याची स्थिती सुद्धा काँग्रेसची राहणार नाही, ही देशामध्ये स्थिती आहे.